रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज परत एक नवीन आपल्यासाठी एक गवळण ह्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहे. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. कुणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि साईडची घंटी दाबायला विसरू नका, कारण अशीच नवनवीन व्हिडिओ जर मी बनवले तर आपल्यापर्यंत जास्तीत जास्त लवकरात लवकर पोहोचतील. आणि चला बघूया गवळण कोणती.
राधे ग चल जाऊ गावाला, राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला.
अगला स्टेशन कलवा.
माझ्या गोकुळ गावाला, माझ्या गोकुळ गावाला, माझ्या गोकुळ गावाला, माझ्या गोकुळ गावाला.
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला गावाला, राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला.
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला, राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला.
गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला.
गोकुळ माझं गाव, गावात माझं नाव, गोकुळ माझं गाव, गावात माझं नाव, गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव
आहे, गावात माझं नाव आहे, गावात माझं नाव.
गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव
आहे, गावात माझं नाव आहे, गावात माझं नाव.
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला,
गावाला,
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला,
गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला.
वसुदेव माझा पिता, देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता, देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता,
आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता.
वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता,
आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता.
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला,
गावाला,
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला,
गावाला, गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला.
एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा एका जनार्दनी राधा लागली हरीच्या नादा एका जनार्दनी राधा राधा लागली हरीच्या नादा.
राधा नादा. राधा नादा. राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा.
एका जनार्दनी राधा राधा लागली हरीच्या नादा.
राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा.
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला
गावाला.
राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला माझ्या गोकुळ गावाला, माझ्या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला.
गावाला. राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला गावाला. राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला गावाला. या गोकुळ गावाला, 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 या गोकुळ गावाला.
मित्रांनो, तुम्हाला गवळण कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि मला तर आवडलेलीच आहे म्हणून तर आपल्यासाठी मी घेऊन आलतो. आणि बघूया तुम्हाला कशी वाटते, मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. धन्यवाद. पाहत राहा प्रगती महाराष्ट्राची.